Ha oh, oh, oh.

अचानक म्हणतात बोलले पंचायती बोलले ते फुल बनवून घेतलेली फुल फोर्टी मिटर्स हा ऑलमोज फोटी मिटर्स ती फॉर्टी मिटर्सांनी जाग्या त्यांच्या फक्त ट्वेंटी मिटर्स बांधून दिलेले त्यांना पीडब्ल्यू डी हाफ सोडून गेले हाफ त्यांना सांगून दरले त्यां बांधून काढा म्हणून आज फार तुमचा पोस्टपोन करीता त्यांच्यानी रिझन असे त्यांच्या इतकेच सांगलेलं की हा बांधून हे करून दोला म्हणून आम्ही काय त्यांच्या काय सांगू नसेल आता तुम्ही कळीत बी केला आम्ही ऑलरेडी कळीत केलेले आहात डब्ल्यू डी पीक एम एल एऊन गेला आमचं पंचायतीचं मनीस येऊन गेलेलो आहात आणि त्यांना ऑलरेडी सांगून दोवलेले आहे फक्त किती आम्ही फक्त इतकंच म्हणतात की फाली समजून माझे घर दोन किती पाऊस पडत आहात झाल्या माता कडेन फक्त इकडेच म्हणपे की म्हाका घरा हल्प फाल्यां बांधपाल जाल्यार सद्या म्हाजे कडेन रावपाक राहतात म्हाका मला लागून प्रेझेंटली हांव थंय रावूंक शकना तो ऑलरेडी डेंजर झालेलं सो थंय रावूंक शकत पण आता पंचायतीनं पंचायतीनं कितें सकाळी जेन्ना क्रॅश केलेले त्यांना हांवें पंचायत आमचे मेसेज फोन केलेलो की असे जालां झाला कंपावंड कोसाळा तेन्नाय त्याला सांगलें हांवें की बाबा कस कंपन्ड म्हणून त्याने ऑलरेडी सांगलेले मला ते आपण हे करता म्हणून मनीस चा ऑलरेडी मनीस झाड म्हणून मग कंपउंड कसा कोसळून मी तो काय करू शकानाेसिपी क्लिअर हायनं सांगितलं बे सध्या म्हणजे घरा खात्री करू मेटा जे पण आणि रोड क्लिअर करू म्हणून किंवा रोज बाकीचे सगळे येलेत आमचे कोणाकडे ते प्लस एम एल एम एल ए करून रेसिपी धाडून रोड क्लिअर करून दिला फक्त किती आहे आता माझा इन्शून किती आलं घराश आता सगळे जण हांव इंजिनियर म्हाका कांय खबर ना पूण कसे ते सगळे जाण म्हाका म्हणटा की फक्त तू उदकाक सपोर्ट कर फक्त उदक तुझे फक्त ती दि बांदून हें कर आणि सद्या तरी तेंच्यांनी कोणाने मला कांयच आनी ऑप्शन घेऊन फक्त त्यांच्यांनी म्हाका तारपत्रीत बांध आणि फक्त उदक त्या जाग्यार जिरव घेऊ नका तेन्ना जर हांव इतकेंच मागता सी एमा एमकडे बेगीनच्या बेगीन म्हाका एप्रुवल द्या आणि बेगीनच्या बेगीन कंपनं हात घालून घेतले कित्याक ऑलरेडी पावसाच्या त्यांच्यांनी हल्वा लाडाचे घातलेले आहात सो पाऊस टेन्डुन्सी पडत राहतो आणि तुका पडटलो पडतो थंय उदक जिडतलें आनी ते ऑलरेडी शेडीची माती ऑलरेडी जमीन न्यू जाल्लेली आसा आहे मला भय दिसता की फाल्यां समज समजे उरला पण कुडको ते सगळेंच घर सकल পঢ়ি ঘৰত ধুবা গ'লে ফুটি দিছোঁ আমাক ভয় দিছোঁ লাগে আকৌ ক'লে কৈছে কিতাপ চাৰ सध्या तरी आम्ही काहीच करू ना बंदोबस्त सध्या तरी काहीच बंदोबस्त केलेला ना आता पोपक बंदोबस्त करू नये अजून काय जाऊ ना कोणा म्हणू न आमदारांना सध्या किती प्रोव्हिजन केलं सर तुम्हाला टेम्पररी शिफ्ट करता शिफ्ट करता काय प्रोव्हिजन करू नका आमदारांश्वासन दिलं तुमचं आमदारां शिफ्टिंगेचे काय आमदारां आश्वासन दिलं हां सध्या तुमचे एक पोशन दिसतं ते सारखेच डेंजरस सध्या एक पोशन डेंजरस फुल डेंजरस झाले टेन्शन झाला की डेंजर झालेलो म्हणून ओके तुमचं नाव सागर पहिली खबर ना की काम आमचा आजो म्हणल्यार एक्चुली हांवें फक्त हें केल्लेलें आसा आहे रिनोव्हेट आसा आहे तशेंच घरा तें फक्त रिनोव्हेट केलेले खेळ झालेलं आहे किती पहिलीच्या आमचे सिमिटाचे असलेले ते पावलेले पवलेले मोडलेलं म्हणून ते फक्त सारखे केलं काय तुमचे آم کي مان کي ڏيو او انٽر